दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अठ्ठावीस जून रोजी रात्रीच्या सुमारास Nashik शहरातील अंबड परिसरात समाज मंदिराजवळील स्वामीनगर भागात प्रशांत भदाने या पंचवीस वर्षीय युवकावर धारदार शस्त्राने वार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यावर, चेहऱ्यावर आणि डाव्या डोळ्याच्या खाली गंभीर वार करत घटनास्थळीच त्याचा जीव घेतला. या घटनेनंतर अंबड police ठाण्यात गुन्हा नंबर चारशे एकोणतीस दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक तीन पाच सह महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेत अंबड police ठाणे गुन्हे शोध पथकाने police उपनिरीक्षक नितीन फुलपगारे यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ तपास सुरू केला. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने तपासणी करत अवघ्या दोन तासात आरोपींचा छडा लावण्यात आलाय. आरोपींची नावे आहेत सुफियान अनीस अत्तार, वय अठरा वर्ष सात महिने, श्यामसुंदर रो हाऊस नंबर सहा, स्वामीनगर, अंबड, Nashik येथील हा रहिवासी आहे. तर विकी बंटी प्रसाद, वय वीस वर्ष, राहणार माऊली लॉन जवळ, स्वामी समर्थ केंद्र जवळ, अंबड, Nashik यांना सापळा रचून तात्काळ अटक करण्यात आली. ही उल्लेखनीय कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख तसेच अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड आणि police निरीक्षक गुन्हे शाखा सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या कारवाईत सहाय्यक police निरीक्षक किरण रौंदळे, दीपक बागुल, police उपनिरीक्षक जनकसिंग गुणावत, संदेश पाडवी, योगेश साळुंके यांच्यासह police अंमलदार मयूर पवार, सागर जाधव, प्रवीण राठोड, अनिल गाडवे, सचिन करंजे, समाधान शिंदे, संदीप भुरे, दीपक निकम, योगेश शिरसाट, राकेश पाटील, विष्णू जाधव, गणेश कोटुळे, संदीप डावरे, तुषार मते, गणेश जनकर, उल्हास गांगुर्डे, शिवाजी मुंजाळ, गजानन पवार यांचा मोलाचा सहभाग होता. पोलिसांच्या या जलद आणि अचूक कारवाईमुळे पुन्हा एकदा गुन्हेगारांना स्पष्ट संदेश मिळालाय. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी police सजग आहेत. सदर खून प्रकरणात पुढील तपास police उपनिरीक्षक संदेश पाडवी करत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.